jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
रिक्षानं आईसोबत प्रवास करत असलेल्या अल्पवयीन मुलीशी एकानं अश्लील कृत्य केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी रिक्षा प्रवाशाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मुलीच्या आईनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तक्रारदार महिला ही मंगळवारी दुपारी मुलीसोबत रिक्षातून पुणे सोलापूर रस्त्यानं निघाली होती. त्यावेळी रिक्षात प्रवासी म्हणून बसलेल्या एका महिलेच्या मुलीसोबत अश्लील कृत्य केले. मुलीनं याबाबतची माहिती आईला दिली. तिने रिक्षातील प्रवाशाला जाब विचारला तेव्हा रिक्षातील प्रवाशानं महिलेला शिवीगाळ केली. तिला धमकी देऊन तो पसार झाला. याबाबत महिलेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून रिक्षा प्रवाशाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक बोबडे पुढील तपास करतायत. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.